नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर आता 5:45 झालेले आणि घरातले कामं आत्ता उरकले माझे. मला जायचं आहे बाजारात, आज बुधवारचा बाजार पण आहे आणि फुलं वगैरे पण आणायचं आहे. उद्या दसरा आहे, तर आजच फुलं वगैरे घेऊन येते म्हटलं. उद्या यांची ड्युटी राहणार, तर मग मला सर्व मलाच बघावं लागणार, त्याच्यामुळं आज फुलं वगैरे सर्व आणून ठेवणार मी. गुडिया गेलेली आहे क्लासला आणि दादा गेला तिला घ्यायला आणि मला वेळ होता, तर मग मी आयब्रोसुद्धा करून आलेली आहे. आणि तिकडनं येताना मला माझ्या मावशीचा मुलाचा फोन आला, तर मी मोसंबीची गाडी घेऊन आलेलो आहे बुवा, तर ये थोड्याशा मोसंब्या मी काढून देतो. तर मी त्या पण मोसंब्या पण घेऊन आली, तुम्हाला दाखवते मी. थोड्याशाच आणलेल्या आहे, जास्त काही नाही. तो दुसऱ्या गाडीवरती होता ते. आणि स्वयंपाक करून झालेला आहे, बाजारात जायचं आहे त्याच्यामुळं. आणि फोन आलेला तर दुधाच्या पातेल्या वगैरे काढून ठेवलेल्या आहे. गुडे आली का मग मी बाजारात जाणार, कारण की मुलं आले घरात घुसले की माझ्या जीवाला पण थोडी शांतता <laughs> राहते. तर निवांत मी बाजार करू शकते, कारण की मग अर्धचित मुलांकडे आले का नाही बुवा घरी ते, आणि मग बाजारात पण अर्धचित राहतं आपलं आलं. तर त्याच्यामुळं मी काय करते, मुलं आले की घरात त्यांना थोडंसं खाय प्यायला देते आणि मग मी बाजारात जाते. आणि स्वयंपाकमध्ये मी काय बनवले ते पण मी तुम्हाला दाखवते. इथं मोसंब्या घेऊन आली आणि एक छिलून ठेवली मी, मला खायची होती, ताज्या आहे फ्रेश आणि घरच्या तर घरच्याच राहत आहे बा. त्याला इथं लक्षात आलं तर दीदीला मोसंब्या देऊ आपण असं. आणि दुधाच्या पातेल्यासुद्धा काढून ठेवल्या आहे, मला बनवायची बासुंदी उद्यासाठी. तर मग म्हटलं जास्तीचं दूध घेणार, तर दोन पातेल्यांमध्ये एक तर आपलं डेलीचं आणि एक बासुंदीसाठी. बाजार जर राहिला ना मी पटकन स्वयंपाक करून घेते, कदाचित माझा स्वयंपाक राहिलेला राहतो, नाहीतर मी पहिले स्वयंपाक करून घेते आणि मग बाजारात जाते, कारण की मग आपल्याला उशीर जरी झाला तरी मुलं आरामशीर जेवू शकतात. इथं मी बनवली आहे पावभाजी आणि मस्त तरी आलेली पावभाजीला. आणि बघा, आणि पावभाजी मी फक्त आता संध्याकाळपुरतीच बनवली आहे, कारण की उद्या आपल्याला देवीला नैवेद्य वगैरे बनवावं लागेल. तर मग म्हटलं मग पुरी वगैरे बनवणार, तर ही भाजी आता संध्याकाळी संपून जाणार. अशीच बनवली मी थोडीशी छोट्याशा कुकरमध्ये. हे बघा, किचन वट्टा वगैरे सर्व आवरून झालेलं आहे, भांडे घासून झाले आणि हे भांडे फक्त आता संध्याकाळचे टिफिन वगैरे सर्व आवरून ठेवलं होतं. सकाळी काय केलं मी माहिती आहे का, कामं आवरून घेतले आणि झोपून गेली मी. झोपून गेली तर मला जेवायची सुद्धा सूद नव्हती. तर मी नी दुपारी पोहे बनवलं, पोहे खाल्लं तेव्हा मला बरं वाटलं. आणि सकाळचं काहीच नाही खाल्लेलं मी, फक्त पोह्यावरती आज दिवसभरची. माहिती आहे का, रात्री इतका उशीर होऊन जातोय, 2 वाजून जातात झोपायला आणि मग मला सकाळीसुद्धा झोप येत नाही आहे. तर मी सकाळी आहे ना 4 वाजताच उठून, 4-5ला उठून घेते, स्वयंपाक करून घेते, सर्व आवरून 8-9 वाजेपर्यंत सर्व आवरून जातं. मी संध्याकाळचे सुद्धा कामं मग 3-4 वाजता गुडी आली का लगेच मग मी उठून जाते 2-2:30ला.
थोडासा आराम बी आपल्यासाठी, कारण की 2 वाजून जात आहे झोपायला पण. तर चला, मी आता गुढी आली का बाजारात जाते. मोसंबी छिलून ठेवले बघा, मला लक्षातच नाही. या तुम्ही पण खायला. ठेवा. छोटीशीच माझ्याकडनं जेवढी खाल्ली जाईल म्हटलं छोटीशीच घेतली मी. आणि चला, मी काय करते, गुढी आली का बाजारात जाते, बाजार करून येते आणि मग बोलते. आणि हां, मी तुम्हाला एक दाखवते हां, एक मिनटं. तर माझं धान्य बघा तुम्ही, इतकं भारी झाले आणि त्या दिवशी मी दाखवलं होतं. 3-4 धान्य बघा, पूर्ण इतकं कसं हे झालेलं आहे ते. दरवर्षापेक्षा यावर्षी खूप असं धान्य आलेलं आहे. आणि आज फुलं वगैरे काहीच नव्हते, त्याच्यामुळं फुलं वगैरे काहीच ठेवलेलं नाही आहे. आणि काल परवाच्या दिवशी आहे ना मी घागरा घातलेला होता, तर ते घागऱ्याचे पण व्हिडिओ थोडेसे मी ह्या व्हिडिओला ॲड करणार. तर बघा किती छान असा घागरा वाटत होता मला. तर मी आठवी माळला घागरा घातलेला आहे आणि आज आठवा दिवस आहे, तर तुम्हाला दाखवते मी. चल, मी आता जाते दांडिया खेळायला.
सुन सुन कसम से, लग तेरे कदम से, ना उलझ रे हमसे, तू चली जा, तू चली जा. सुन सुन कसम से, लग तेरे कदम से, ना उलझ रे हमसे, तू चली जा, तू चली जा, तू चली जा.
आणि माझ्या मैत्रिणी पण घातलेल्या होत्या, म्हणजे आम्ही चौघं पाच चारी पाच जण घागरा घातलेल्या होत्या आणि एका मैत्रिणीने साऊथ इंडियन लुक केलेलं होतं. खूप मस्ती केली त्या दिवशी आम्ही. पूर्ण फुल पावसात होता, पाऊस चालू होता, घागरे पूर्ण ओले झालेले होते आणि तशाच आम्ही खेळलेलो. पाय इतके दुखताय ना माझे, काय सांगू तुम्हाला. अक्षरशः मी दुपारी माझे डोळेच उघडत नाहीये आणि मग व्हिडिओ करायची अजिबात इच्छा होत नाही माझी मेन म्हणजे. आता आली मी घरी आणि पावभाजी तर करूनच गेलेली होती. कृष्णाला म्हटलं पाव गरम कर आणि गुड्या राणीला म्हटलं तू माळा कर. हे बघ ताई माळा करते. आणि भाऊ पाव गरम करतोय. तर मी काय काय आणलेलं आहे ते दाखवते. मी कांदे कापले आल्या आल्या आणि आमचे साहेब तिकडनंच मला घेऊन येतात ते. मेन म्हणजे माझ्या ननंदबाईने खिरूस पाठवलेले, म्हणजे खरवस. कोणी खरवस म्हणता, खिरूस म्हणता, पण आमच्या खानदेशी भाषेमध्ये खिरूस म्हणता. 2 बॉटल हे बघ, ते आता सकाळीच करणार मी आणि हे कधीतरी भेटतं. तर त्यांनी 2 बॉटल भरून आणलेले आहे आणि आम्हाला आहे ना चौघांना बापरे इतकं कसं आवड. 2 बॉटल सरक गं ताई तिकडे हो. हे बघ 2 बॉटल भरून ठेवलेले आहे. आणि माझी बासुंदी पण होते, मी गॅस चालूच ठेवून गेलेली होती. एका साईडला बासुंदी होते. आमच्याकडे बासुंदी कशी डायरेक्ट पूर्ण खवा ना बेटा, घट्ट करू ना, पूर्ण अशी घट्ट पाहिजे. कमी कर गॅस, कमी कर. हात लाव ना बेटा, हात लाव ना, हात लाव ना. अरे कडक कर चांगलं फ्रीज. आणि इकडे पावभाजी गरम व्हायला ठेवलेली आहे. मस्त. चल चल गाठ मारायची बेटा, थांब. झाले? आणि एक सकाळीच करतो देवीला. आता बस झालं, तेवढं ठेवून दे. फक्त धागा आणि सुई एका ठिकाणी ठेवू. सकाळी आपल्याला सर्व माळा करायला लागतील, हे चढवावं लागतील सकाळी. आता फ्रेश चढतील हातात. 2 केल्या तुम्ही. आणि तुझं अवतार, तू कपडे सुद्धा चेंज केले नाही ताई.
झालं का तुझं? तर भांडे कुंडे सर्व आवरून झाले. गुड्याला म्हटलं पाण्याची बॉटल घे, पाण्याची बॉटल घेऊन जातो. आणि मस्त तयार झालेली, म्हणजे जास्त काही तयार होत नाही माझं रोजचं, बस साडी वगैरे चेंज करते आणि जाते. तर आधी साडी घातली मी हलकी फुलकी. चल झालं का? तिला द्या संत्रा. तर चला दांडिया खेळायला जाते. आणि उशीर झाला आज मला, कारण की कामं आवरत आवरतच खूप उशीर झाला, 9:45 झाले.
Thank you so much. आज हमने एंजॉय किया.
चल चल पटकन, टाईम होतोय आम्हाला, तुम्हाला दाखवते. बघा 1:30 वाजले, आत्ता आली, कपडे वगैरे चेंज केले. आणि आमचे साहेब बघा कसे बसले. आम्हाला असं वाटतंय सकाळच झाली. बासुंदी ठेवलेली होती, आता थोडीशी बासुंदी केली. सकाळी कसं पटकन डबा राहील त्यांचा आला, ड्युटी त्यांची, तर सकाळी मग मला टेन्शन राहणार नाही. बासुंदी करून ठेवलेली होती, कारण की मी दूध ठेवून गेलेली होती, त्यांना सांगून गेली होती, तर हलवत राहावं असं बासुंदी करून ठेवली त्यांनी. मी आता आली आणि साखर टाकली त्याच्यात, गरम आहे नंतर.